युगप्रवर्तक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या वतीने क्रांतिसूर्य बोधिसत्व विश्वरत्न प्रज्ञासूर्य परमपूज्य भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या ६८व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त घोडेगाव शहरातील अहिल्यादेवी होळकर चौकात अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते. अभिवादन सभेच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष युगप्रवर्तक प्रतिष्ठानचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष संस्थापक गौतमराव खरात हे होते. याप्रसंगी API Kiran Bhalekar, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सोमनाथ काळे, सरपंच अश्विनीताई तिटकारे, युग प्रवर्तक प्रतिष्ठानच्या संचालिका कविता खरात, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका रत्नाताई गाडे, माजी सरपंच क्रांतीताई गाडवे, ॲडव्होकेट मुकुंद काळे, अनुसया महिला उन्नती केंद्राच्या संचालिका ज्योती घोडेकर, कांचनताई काळोखे, वैद्यकीय अधिकारी हेमंत गाडवे, ग्रामपंचायत सदस्य संगीता भागवत, युवा नेते अमोल अंकुश, खंडूशेठ थोरात, दयानंद मोरे, शंकर सोनवणे, शंकर शिंदे, प्राध्यापक अशोक निगोट, मंगेश बोराडे, उपसरपंच कपिल सोमवंशी, सोनालीताई भवारी, शालिवान बोराडे, खंडूशेठ खंडागळे, भागाजी बोराडे हे उपस्थित होते. बोधिसत्व डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून सकाळी रोकडे गुरुजी यांनी त्रिसरण पंचशील घेऊन बुद्ध पूजापाठ केली. युग प्रवर्तक प्रतिष्ठानच्या वतीने ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. सोमनाथ काळे, अमोल अंकुश, क्रांतिताई गाडवे यांनी आदरांजलीपर मनोगत व्यक्त केले व सर्वांनी आदरांजली वाहून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज अत्यंत 6 डिसेंबर म्हणजे आपल्या सर्वांचा दुःखाचा दिवस आहे आणि या दुःखाच्या दिवशी ज्ञानाचा अथांग महासागर आपल्यातून निघून गेलेले आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्न, विश्ववंदनीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला मी विनम्र अभिवादन करतो. खऱ्या अर्थाने आंबेगाव तालुक्यामध्ये गेली 25 वर्षापासून आपण घोडेगाव शहरामध्ये या अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये अभिवादनाचा कार्यक्रम ठेवीत असतो आणि या अभिवादन कार्यक्रमाच्या निमित्ताने महापुरुषांचं स्मरण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं कार्य हे अत्यंत मोलाचं आणि महत्त्वाचं आहे की ज्या महामानवाने संविधान लिहून सर्वांना समानतेचा, न्यायाचा हक्क दिला आणि संविधानाच्या माध्यमातून आज लोकशाहीचा उगम झालेला आहे, अशा महामानवाचा आज अत्यंत काळा दिवस म्हणून आहे की जो आपल्यातून गेलेला आहे. ज्ञानाचा जो अथांग महासागर आणि ज्ञानाचा जो सूर्य आहे तो आपल्यातून मावळलेला आहे, परंतु त्यांचे विचार, त्यांची बुद्धिमत्ता, त्यांचं कार्य हे चंद्र सूर्य असेपर्यंत हे कधीही आपल्या स्मरणातून जाणार नाही. अखंड मानवजातीसाठी केलेलं कार्य अतिशय अविस्मरणीय आहे. म्हणून महामानवाला मी आणि आमच्या सर्व मित्र परिवारांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
ग्रामस्थ आणि तुम्ही आम्हाला इथं निमंत्रित केलं त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर दीनदुबळ्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना न्याय द्यायचं काम खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणूनच आपण या पुढील काळातही आणि या मागील काळात सर्व समाजाने एकत्र येऊन हा दिवस आपण साजरा करत असतो. नेहमीच गौतमजी खरात या घोडेगाव आणि परिसरामध्ये असे त्यांच्या प्रतिष्ठानच्या वतीने चांगल्या प्रकारचा कार्यक्रम घेत असतात आणि दुसऱ्यासुद्धा कार्यक्रमाला त्यांना निमंत्रित केल्याबद्दल ते नेहमी या शाळा असेल, आंबेगाव गावठाणची शाळा असेल, आंबेगाव तालुका विद्याविकास मंडळ असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं नेहमीच निबंध स्पर्धा असेल, विविध उपक्रम हे राबवत असतात. त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. आणि यानंतर घोडेगावच्या माजी सरपंच क्रांतिताई गाढवे बोलतील.
आज या ठिकाणी 6 डिसेंबर महापुरुषांचा म्हणजेच भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण सर्वजण एकत्रित आलो आहोत. हा आयोजित कार्यक्रम गौतम खरात यांच्यामार्फत जरी होत असला तरी खऱ्या अर्थाने अभिमान वाटतो की घोडेगावसारख्या ग्रामीण भागात सर्व महापुरुषांच्या जयंती असो किंवा पुण्यतिथी असो, अगदी चांगल्या पद्धतीनं या खरात कुटुंबियांकडनं किंवा त्यांच्या सोबतच्या सर्व सहकारी यांच्या वतीनं साजरे केले जातात. याच्या मागं उद्देश एकच असतो, महापुरुषांनी केलेलं कार्य हे आपल्या वारंवार आपल्या समोर आलं पाहिजे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं मोठं संविधान आपल्याला दिलंय जे जगात आदर्श असं संविधान मानलं जातं आणि हे संविधान लिहिण्याचं मोठं असं कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडनं घडलं आणि खऱ्या अर्थानं हा बुद्धिवान असा लाभलेला भारताचा शिल्पकार, किती त्यांचं कार्य वर्णावं आणि किती काय करावं, किती वाचावं तेवढं आंबेडकर वेगवेगळ्या पद्धतीतून कळत जातात. एकाच आयुष्यात त्यांनी इतकी महान कार्य केलेली आहेत की त्याचं वर्णन करणं सुद्धा आपल्याला अशक्य आहे. असो, या आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण सर्वांच्याच वतीनं तसंच उपस्थित सर्व महिला भगिनी असो, तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका रत्नाताई गाडे, अनुसया पतसंस्थेच्या संचालिका ज्योतिताई घोडेकर यांच्याही वतीनं उपस्थित सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीनं मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र असे अभिवादन करते आणि या ठिकाणी थांबते. जय भीम.
आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. खरं तर या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने मी आंबेगाव तालुक्याचे लोकप्रतिनिधी माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे माजी खासदार म्हाडाचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटील साहेब यांना या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने विनंती करेल की ज्याप्रमाणे पुणे जिल्ह्यामध्ये बारामती हॉस्टेल आहे, त्याचप्रमाणे आंबेगाव, जुन्नर आणि खेडच्या 1000 मुलांचं आणि 1000 मुलींचं असं पुण्यासारख्या ठिकाणी एक आंबेगाव हॉस्टेल आपण या ठिकाणी निर्माण करावं, जेणेकरून या आंबेगाव तालुक्यातले, जुन्नर तालुक्यातले, खेड तालुक्यातले हे गोरगरीब मुलं त्या ठिकाणी शिक्षण घेतील आणि खरं तर हीच या महामानवांना आपल्या वतीने आदरांजली व्हायल्यासारखं होईल, एवढेच या ठिकाणी मी बोलतो. जय भीम.
तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमाद.